पहाटेचे 4:45 झालेले आहेत. अलाराम 5ला वाजतो, पण मला जाग लवकरच आली, कारण की लाडू रडत होता. तर आम्ही 3:30-4च्या आसपास उठून बसलो होतो, लाडू आणि मी. तर लाडू उठला की त्याच्यासोबत मला उठणं भागच पडतं. मग सगळ्यात अगोदर इथं एनर्जी ड्रिंक बनवली आणि मी प्यायला घेतली. आणि धाडस करून आज मी दार उघडलं, गेट उघडलं आणि बाहेर गेले. बाहेरलं वातावरण बघते, काळं कुट्ट एकदम, इतकं काळं कुट्ट की आणखीन कुठं काही उजेड नाही, काही नाही. आणि फक्त असं रात्रीचे जे असतात ना कुत्रं मांजरी किंवा कीटकचा आवाज येतो बघा, किडे वगैरे, तसं. घरातले जी सकाळची आपली कामं असतात तर ते साफसफाई आणि माझी आंघोळ सगळं झालेलं आहे. आणि मी बाहेर आली तर रिअलमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं मला, पण शेजारी मी तुम्हाला पहिलेही सांगितले की मला लगेच कॉपीराईट येतं. तर इतकं मोठ्याने गाणे लावतात की मला व्यवस्थित ब्लॉगिंग करता येतच नसतं. हे पनीर मी घरीच बनवून ठेवलं होतं, आई आलती त्यावेळेस फ्रीजमध्ये. तर सगळ्यात अगोदर मी इथं मसाला बनवायला घेतलेला आहे. तर मसाल्यामध्ये मी काय काय घालते तुम्हाला अगोदर सांगते. आणि ग्रेव्ही खूप छान बनते, कारण पनीरपेक्षा ग्रेव्हीला जास्त जर छान चव असेल तरच पनीरची भाजी छान लागते. ग्रेव्ही जर आपली मागं पुढे झाली तर मग पनीरच्या भाजीला अजिबात चव येत नाही. तर इथं मी एक कांदा, एक टोमॅटो अगोदर एक घेतला, परत एक टोमॅटो असं मोठा मोठा कट करून घ्यायचा आहे. आणि काय झाले माझ्या गॅसला, गॅस हल्ली माझा चलतच नाही, तर खूप आपदा करतो. आणि ही मोठ्या म्हणजे दोन गॅस असतात ना, एक मोठा आणि एक छोटा, तर हा मोठा आहे पण छोट्यापेक्षा छोटा चालतो. तर आता कढई गरम व्हायच्या अगोदरच, कारण घाई खूप आहे, त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून घेतला मी. त्यानंतर हे कढीपत्ता कोथिंबीर त्यातच मी वरून फोडणीला कढीपत्ता कोथिंबीर कधीच वापरली नाही. गेल्या 5 वर्षापासून मी यूट्यूब चॅनल करते, पण कधीच तुम्ही बघितलं नसेल, कारण मी ग्रेव्हीमध्येच घालते. ते ताटामध्ये जेवते वेळेस काढून ठेवतात, ते मला अजिबात आवडत नाही म्हणून. आणि लगेच आपलं ग्रेव्हीचं जे आहे आपण मसाला बनवण्यासाठी भाजलेला तो गार होतो तिकडं, तोपर्यंत मी इथं चांगल्या जाडसर गहूच चपात्या बनवून घेते. कारण समर्थना छोट्या छोट्या चपात्या केलं, मला एवढीच दे, मला तेवढीच दे, आणि मग कधी कधी त्याचं पोट नाही भरलं की मग घरी आले की चिडचिडपणा करतो. त्यामुळे मी थोड्याशा गहूच बनवते. ते तुम्हाला समजलंच असेल, हे प्रत्येक आईची हेच असते मुलांचं पोट भरण्यासाठी. आता गार झालेला आहे, तर चला आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आणि मी पनीरच्या भाजीला तेल जास्त जातं म्हणून मी चपातीला फक्त आतून तेल लावले, वरून तेल लावणार नाही, कारण पोटामध्ये एकाच दिवसात भरपूर असं तेलाचं प्रमाण जातं म्हणून. आणि आज पहिल्यांदा मी मोहरीच्या तेलामध्ये पनीरची भाजी बनवून टेस्ट करणार आहे, म्हणजे कसं काय, कारण मी आयुष्यात पहिल्यांदा मोहरीचं तेल वापरत आहे. आणि तेल ना मला वाटलं की ते बॉटलचाच कलर बाहेरून पिवळा आहे आणि मध्ये एवढं नॉर्मल असेल आपल्यासारखं, तेवढं लय जास्त नसेल, पण असं भांड्यामध्ये कढईमध्ये तेल टाकलं ना आपण फोडणीला, एकदम पिवळं पिवळं दिसतं. तर त्यामध्ये बनवून घेतलेली ग्रेव्ही टाकली, जिरे मोहरे टाकले, त्यानंतर धने पावडर, हळद, लाल तिखट हे सगळं घरी बनवलेलं आहे. आणि हे काळं तिखट पण घरीच बनवलेलं आहे. तर लाल तिखट बनवतात माझ्या माहेरी भरपूर प्रमाणात, तर तेच मला पण कसं बनवायचं माहिती आहे, त्यामुळे मी घरीच लाल तिखट बनवून ठेवते. थोडीशी कसुरी मेथी टाकली आणि थोडंसं हिंग पण टाकायचं आहे. ह्या दोन वस्तूशिवाय कुठल्याच भाजीला हॉटेलसारखी टेस्ट पण येत नाही, सुगंध पण येत नाही आणि कलर पण खूप छान येतो. आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे ग्रेव्हीमध्ये मी आणि छान अशी ग्रेव्हीत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल भरपूर दिसलं घातल्यासारखं, पण ग्रेव्हीमध्ये पूर्ण तेल मुरलेलं आहे. आणि मी बाहेरली क्रीम वापरत नाही. पहिलंच्या बी मी पनीरच्या भाज्या बनवले तेव्हा सांगितले, मी डायरेक्ट दुधावरली साय फेटून घेते एकजीव करून आणि तेच मी ग्रेव्हीमध्ये वापरते. थोडंसं इथं पाणी पण ॲड केलं. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी हे टाकलं एक दोन घोटच्या अंदाजे आणि त्यानंतर टाकलेलं आहे आपला घरगुती छान असं पनीर. तर आपली पनीरची भाजी बनून तयार आहे आणि समर्थ काय करते बघू.
माझा थोडा अभ्यास झाला, मी करतोय.
कसा राहिला अभ्यास बाळा? रात्री लई थकला म्हणून मी काय बोललीच नाही. तू तर जागेला डोळे झाकले तुझे. कुठं झोपलेला रात्री तू? ह्याच सोप्यावर झोपलेला? नाही, ह्या सोप्यावर झोपलेला म्हणून मी म्हणलं जा झोप आता, सकाळी लवकर उठून होमवर्क कर. चला करा लवकर. आज डब्याला काय बनवायचं आहे?
पनीर.
अजून पनीरन पनीर आणि चपाती पाहिजे.
चपाती.
पनीर का आवडते का? फ्रेंडसोबत शेअरिंग करणार? मी दिलेलं पनीर कोणाकोणाला आवडते तुझ्या फ्रेंडमध्ये?
आठवी आता.
अजून सार्थला पण आवडते ना? आज शेअरिंग कर हं. छान भरून देते डबा. शेअरिंग करून खायचं. हं? स्कूलमध्ये भांडण करायचं नाही, ट्युशनमध्ये भांडण करायचं नाही, बसमध्ये पण कुणाला काय बोलायचं नाही. गुड बॉय बनून राहायचं. कसं
गुड बॉय
आहे ना तो गुड बॉय? तर चला मग आता आवरूया. ह्यो आमचा गुड बॉय बघा, ललतो, झोपतो, उठतो, चालूच असतं. तो नाही, मी आज प्रॉमिस बनवते.
स्कूलमध्ये पण मम्मी लिहिलं टाइम टेबल.
नाही, मी बनवते. ते बघून मॅम तुम्हाला शिकवत असतील ना. ए पनीर जास्त घालू का ग्रेव्ही जास्त घालू? पनीर जास्त घालू का ग्रेव्ही?
पनीर थोडे जास्त, पुन्हा ग्रेव्ही.
ओके. ग्रेव्ही बाहेर येते म्हणून आज आम्ही डबा चेंज केलाय.
पनीरच्या भाजीमध्ये मसाला आणि तेल जास्त असतं, त्यामुळं आज मी चपात्याला वरून तेलच लावलं नाही. डब्बा तयार. तर चलो, तयार झाली. चलो, बॅग बाहेर काढून ठेवते, कारण लाडू उठला की त्याची बॉटल काढतो, टिफिन काढतो, त्यामुळे मी रेडी करून बाहेर नेऊन ठेवते. वाव, वातावरण. जे लोक बंद घरात राहतात ना त्यांना असं थोडं जरी बाहेर आलं का लय भारी वाटतं. आणि मी तर पहिलं गावाकडे राहिलेली आहे, माहेरी पण आणि सासरी पण 7 वर्ष. तर बाहेरलं मोकळं वातावरण मला तर खूप आवडते. चिमण्याचा चिवचिवाट. पण असं होतंय की मला रिअल आवाजमध्ये व्हिडिओ का टाकता येत नाही. बाजूलाच एक घर आहे, तर तिथं गाणे खूप मोठ्याने चालू असतात, लय मोठे, पूर्ण गल्लीला आवाज जातो, नुसतं असं DJ धडंग धडंग चालू असते. त्यामुळे मला रिअल आवाजमध्ये व्हिडिओ अपलोड करता येतच नाही. एक दोन वेळा केलं, मला कॉपीराईट आलं, मला परत एडिट करावं लागलं. त्यामुळे मी काय करते जास्त तर व्हॉइसवर. आता त्यांचे गाणे बंद आहेत. सकाळ सकाळी 6 वाजता गाणे चालू होते, आत्ता 6:30 6:45 झाले, या 15-20 मिनिटात बंद आहेत. आज आभ्या कसं आहे ना, विसरलेला का तो? साफ कर, साफ कर. <laughs> कसं झालं समजलंच नाही का? पाठीमागून केस विंचरलं नाही.
रुक ना.
इथं समर्थ सॉक्स घालत होता, मी त्याला खाऊ घालते. आम्ही छान अशा गप्पा मारलेत, पण काय अर्थच नाही आमच्या ब्लॉगिंगला. खरंच आम्ही ब्लॉगिंगला चालू केलं की शेजारी पाजारी इतकं गाणे लावतात, फक्त एकाच घरी इतकं जोरात गाणं लावतात की इथं रिअल बोलणं मला कट करून व्हॉइसवर द्यावं लागलं. स्कूलला टिफिन बॅग घे, मी चालले फुलं आणायला. आता काय बघितलं आम्ही?
सौरभ जोशी.
त्याचं ठरलेलं आहे सौरभ जोशीचं पूर्ण ब्लॉग बघायचं तेव्हा चालतं. बस गेली तर गेली.
आणि मिस्टर बीट आणि आधी
मिस्टर बीट्स आता त्याला वेळ नाही, आल्यावर आता प्रॉमिस. कुठं चाललंय? कुठं चाललंय? मी घर चेंज करून ह्या घरी आले ना तेव्हापासून आपल्या देवांना भरपूर असे फुलं भेटलेले आहेत. आणि इथून ना मेन सिटी जवळजवळ 1.5-2 किलोमीटर आहे. मी दररोज जाऊन तिकडं फुलं आणू शकत नाही, त्यामुळे शेजारच्या काकूच्यातली फुलं ना पूर्ण गल्ली घेऊन जाते आणि मीही घेऊन येते. खूप भारी देवपूजा होते फुलं घेऊन आल्यामुळं. पारिजातकाचा किती छान असा सडा पडलेला आहे, छोटी छोटी खूप सुगंध असं देतात हे फुलं. आणि आता मी फुलं घेऊन आले, भरपूर मला करंडी भरून फुलं भेटले. तर चला आपण आता देवपूजा करूया. आणि इथले फुलं पांढरे राहिले होते ते घेतले मी आणि छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे.
रांगोळीही काढली. मला थोडीशीच जागा आहे देवघराच्या समोर, पण मला रांगोळी काढायला खूप आवडतं लहानपणापासून, म्हणून मी इथं रांगोळी काढते. आणि मी टीका लावायची राहिली, त्यामुळं मग मी टीका घेतला, म्हणजे कुंकू घेतलं आणि आत माझ्या कपाटाच्या आरशामध्ये जाऊन बघून मी इथं कुंकू लावत आहे. तर कुंकू लावल्यानंतर चेहरा खूप छान दिसतो.
आताच आपली देवपूजा झालेली आहे.
ओ गो ओ, तुला नको दाखवू. ओके बरं नाही.
आजची आपली देवपूजा.
आजची आपली दारातली रांगोळी. तर बाहेरून छोटंसंच वाट आहे आणि बाजूवाले रूमवाले जातात, त्यामुळं मला बाहेर रांगोळी काढता येत नाही. हो मोडलं रांगोळी नाही ना?